जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या व राष्ट्रीय एकात्मताला बाधा आणणाऱ्या राष्ट्रद्रोही समाजकंटक प्रशांत कोरटकरला कोल्हापूर जिल्हा न्यायालयात शिवप्रेमी वकील श्री अमित कुमार भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतोस म्हणून हल्ला चढवला. याची दखल संपूर्ण महाराष्ट्रात राज्यातील सर्व शिवप्रेमी नागरिकांनी घेऊन त्यांचा विविध संघटनांनी सत्कार करून येथून पुढील राष्ट्रहिताच्या कार्यासाठी खंबीर साथ देण्याबाबत मत व्यक्त केलं. सत्यमुख प्रतिनिधी परशुराम चव्हाण, रुकडी, तालुका हातकणंगले.
सदस्य प्रतिनिधी सन्माननीय योगेश कोरे, त्याचबरोबर हालंबीचे आमचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच प्रतिनिधी कोरे साहेब, आमचे सन्माननीय अध्यक्ष संजय पाटील आणि या ठिकाणी उपस्थित सर्व तुम्ही मार्बल असोसिएशनचे, श्रीराम वाहतूक टेम्पो मालक असोसिएशनचे सर्व सर्व सभासद सदस्य संख्या सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं बघितलं तर परवा कोरटकर ह्या नावाच्या व्यक्तीनं ज्या गोष्टीवर अजिबात तिकडं वाकडी नजर करून न बघ बघायला पाहिजे अशा गोष्टीकडं वाकडी नजर केली की काय गोष्टी कशा असतात त्याचं वृत्तांत उदाहरण त्या दिवशी सन्माननीय अमित कुमार भोसलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला जो गनिमी कावा काय असतोय तो कोर्टात त्या दिवशी या आधुनिक काळात दाखवून दिला. प्रथम मी त्यांचा खरोखरच धन्यवाद व्यक्त करतो, कारण आज ह्या गोष्टीची फार जाणीव जाणीवपूर्वक दखल घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला असं वाटतंय की हे काम कुणीतरी दुसऱ्यानं करावं, मी स्वतः करू नये असं वाटतंय, पण तिने स्वतः वकील असताना सुद्धा अंगावर क्षार येते त्या गोष्टीची की कोर्टात ज्या ठिकाणी भरपूर त्या ठिकाणी मला वाटते मला वाटते आपले न्यायालय त्या ठिकाणी मला वाटते वीस का पंचवीस न्यायालय त्या ठिकाणी चालत असतात. कोल्हापूर जिल्ह्याच्या त्या न्यायालयामध्ये वीस पंचवीस न्यायालय. आणि मी खरोखरच त्या दिवशी मला असा प्रसंग आला की मी स्वतः त्या दिवशी त्या कोर्टामध्ये हा प्रसंग घडला आणि मी नंतर तिथं माझ्या पासपोर्टच्या कामासाठी मी गेलो तर बघतोय तर मला एक कल्पना नव्हती की तिथं गेलो तर तिथं पूर्णतः पोलीस, मला वाटते दोन जिल्ह्यातले तीन जिल्ह्यातल्या पोलिसांची छावणी तिथं अध्यक्ष त्या ठिकाणी उभा राहिलेली होती. गाड्या कोणाच्या आत सोडत नव्हती, लोकांना चेक करून सोडत होते. गेट कोर्टाच्या गेटवरती सर्व पोलीस फौज फाटा त्या ठिकाणी होता, आत तेवढाच फौज पोलीस फाटा होता. असं असताना या आणि त्याचा एक फार अपमान म्हणजे मोठा आपल्या हातकणंगले तालुक्यातली ही व्यक्ती हा एक आणि त्याच आमचा गर्वाचा विषय आहे, म्हणून त्यांचं खास करून या ठिकाणी धन्यवाद देऊन आपण व्यक्त केलं पाहिजे. कारण जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्यांनी शिकवलं की गनिमी कावा काय असतोय तो गनिमी कावा दाखवायचं त्यांनी तिथं अगदी नितांत त्या ठिकाणी त्यांनी काटोकाट प्रयत्न केले, कारण एवढं सोपं ते नव्हतं.
एवढं सोपं ते नव्हतं. तुम्हाला हे का सांगतोय तर मी स्वतः त्या दिवशी त्या कोर्टात योगायोग मला पासपोर्टच्या कामासाठी जाण्याचा योग आलता आणि तिथं तो कार्यक्रम नुकताच त्यावेळेला पार पडला होता तुमचा. त्यामुळे खरोखरच तुम्हाला मी या ठिकाणी आज आता आलात आणि प्रशांत तुम्ही म्हटला छोटासा नाही, हा फार मोठा सत्कार आहे. जो सत्कार छोटा नाही आहे, हा फार मोठा सत्कार आहे. एवढं सोपं नसतं काही गोष्टी, कारण ते स्वतः वकील असताना त्यांना या सगळ्या गोष्टीची मा-, माहिती असताना त्यांनी ते पूर्णतः छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जे प्रेम होतं ते प्रेम दाखवायचं काम, आपलं शिक्षण कलम बाजूला ठेवून करायचं काम त्यांनी केलं. मी खरोखरच त्यांना परत एकदा या ठिकाणी आलात तुम्ही, आमचा छोटासा आज सत्कार स्वीकारला त्याबद्दल मी तुम्हाला या गावच्या वतीनं आणि या श्रीराम असोसिएशन टेम्पोच्या वतीने असोसिएशनच्या वतीने मी तुमचं परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.